सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि बदलत्या वातावरणामुळे आपल्या सर्वांनाच व्हायरल इन्फेक्शन होत असतं. यासाठी आज आपण बनवणार आहोत रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी पौष्टिक अशी वडी किंवा तुम्ही याला बर्फीसुद्धा म्हणू शकता. तर यामध्ये आपण अजिबात साखर किंवा गूळ न वापरता ही बर्फी बनवणार आहोत. रोज सकाळी तुम्ही दुधासोबत ही एक वडी खाल्ली तर आपल्या शरीरासाठी नक्कीच ती फायदेशीर ठरेल किंवा मुलांना सुद्धा तुम्ही दुधासोबत रोज सकाळी ही एक वडी देऊ शकता. त्यासाठी इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छान खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, शिवाय यामध्ये मॅग्नीज, आयर्न, पोटॅशियम, मॅग्नेशियम असे भरपूर गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. तर हे पहा, अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला अशा पद्धतीने हे शेंगदाणे खरपूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. काढून घेऊ एका प्लेटमध्ये. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत. बदाम देखील आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान असे 1 ते 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहे. बदाम तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बदामाचे किती सारे फायदे आहेत. बदाममध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर, ओमेगा-3 असे घटक असतात. शिवाय शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा बदाम भरपूर प्रमाणात हेल्प करतात. तर बदाम सुद्धा आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर 1 ते 2 मिनिटांसाठी चांगले असे भाजून घ्यायचे आहे. हलकेसे त्यावर डाग पडायला लागले की लगेच आपण बदाम काढून घेणार आहोत. त्यापेक्षा जास्त याला भाजायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता बदामावर हलकेसे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. इतपतच आपल्याला हे बदाम भाजून घ्यायचे आहे. आता हे देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी काजू घेतलेले आहेत. काजूसुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. काजू भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी लगेच आपले काजू भाजल्या जातात. काजूमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फायबर असते. शिवाय काजूमध्ये मॅग्नेशियम असल्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते. शिवाय यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात जे की आपल्या आरोग्यासाठी फायदेशीरच ठरतात. तर काजू देखील आपले भाजून झालेले आहेत, हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी अक्रोड घेतलेले आहेत. अक्रोडसुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत. अक्रोडमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन यांचा समावेश असतो. अक्रोड खाल्ल्यामुळे हाडे मजबूत होतात. शिवाय मेंदूच्या विकासासाठी सुद्धा अक्रोड खूपच फायदेशीर ठरतात. आपल्या हृदयासाठी सुद्धा अक्रोड हे खूप फायदेशीर ठरतात. बऱ्याच वेळेस मुलांना अक्रोडची टेस्ट आवडत नाही किंवा अक्रोड खायचा मुलं कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना लाडू किंवा अशा पद्धतीने वडी बनवून देऊ शकता. तर इथे आपले अक्रोड भाजून झालेले आहे, ते देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर तिळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते जे की आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूपच उपयुक्त ठरते. तीळसुद्धा अगदी मंद आचेवर आपण भाजून घेणार आहोत. शिवाय तिळामध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. त्यामुळे पावसाळ्यात नक्कीच तिळाचं सेवन केलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे मी तीळसुद्धा भाजून घेतलेले आहेत. हलकीशी ती तडतडायला लागली की लगेच आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
त्यानंतर पाव वाटी इथे मी मगजबी घेतलेले आहेत. अगदी मंद आचेवर आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी हे मगजबी सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. मगजबीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात protein, vitamin, omega 3 fatty acid, magnesium, zinc असे बऱ्याच प्रकारचे जीवनसत्व असतात, जे की आपल्या शरीरासाठी ऊर्जा मिळते. डोकेदुखी, मायग्रेनसाठी सुद्धा मगजबी फारच फायदेशीर ठरते. तर इथे मगजबी देखील भाजून झालेले आहे, ते देखील प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे मी 1 वाटी सुके खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, तो सुद्धा आता आपण अगदी मंद आचेवर भाजून घेणार आहोत. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना सतत आपल्याला ते परतत राहायचं आहे, जेणेकरून छान एकसारख्या रंगावर ते भाजल्या जाईल. सुक्या खोबऱ्याचं सुद्धा नियमित सेवन केल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास भरपूर मदत होते. तर अशा पद्धतीने इथे मी एकसारख्या रंगावर हे खोबरं देखील भाजून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त डार्क रंगावर याला भाजायचं नाही, काढून घेऊ एका प्लेटमध्ये. तर इथे घेतलेले सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत. काजू, बदाम, अक्रोड आणि शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर खोबरं, मगजबी आणि तीळ दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून आता आपण याची बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी काजू, बदाम, अक्रोड आणि शेंगदाण्याची पावडर तयार करून घेते. तर सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक असं आपण हे फिरवून घेणार आहोत. तर हे पहा, एकदम बारीक याची मी इथे पावडर तयार करून घेतलेली आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने उरलेले आपले जे तीळ, खोबरं आणि मगजबी आहे ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याचीसुद्धा अशाच पद्धतीने एकदम बारीक अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी खोबरं, तीळ आणि जे मगजबी होतं त्याचीसुद्धा एकदम बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये काढून घेतलेली आहे. सर्व साहित्य आता आपल्याला व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी साधारण 2 ते 3 लवंग आणि साधारण 2 ते 3 हिरवी वेलची असते, त्यातले जे दाणे आहेत ते काढून घेतलेले आहे. याची आपल्याला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मी याची पावडर तयार करून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये काढून घेणार आहोत आणि ती सुद्धा आपल्याला ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. यामुळे छान सर्दी खोकल्यासाठी आपल्याला आराम मिळतो. तर ही पावडरसुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे आपण आज ही वडी बनवण्यासाठी अजिबात साखर किंवा गूळ न वापरता खजूर वापरणार आहोत. तर इथे मी 400 ग्रॅम खजूर घेतलेली आहे आणि खजूर घेताना आपल्याला ती एकदम सॉफ्ट आणि मऊ बघून घ्यायची आहे. यामध्ये जे काही बी आहे ते सर्व बी इथे मी काढून टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने खजूर मी मोकळी करून घेतलेली आहे. खजूरच्या सुद्धा नियमित सेवनामुळे आपलं जे हिमोग्लोबिन आहे रक्तातील ते हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने थोडी थोडी खजूर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि मिक्सरमधून याला फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मिक्सरमधून इथे मी ही खजूर बारीक करून घेतलेली आहे. खजूर थोडी जास्त प्रमाणात असल्यामुळे मी इथे 2 बॅचेसमध्ये हे करून घेत आहे, नाहीतर मग मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं किंवा ते चिटकतं, त्यामुळे 2 बॅचेसमध्ये इथे खजूर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे.
तर इथे मी सर्व खजूर अशी बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुरीच्या मदतीने एकदम बारीक अशी खजूर कट करून घेतली तरीसुद्धा चालेल किंवा ही पद्धत वापरली तरीही चालेल. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण 2 चमचे यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की आपण जी खजूर मिक्सरमधून फिरवून घेतलेली होती ती सर्व खजूर यामध्ये आपल्याला घालायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम मोठी आपल्याला करायची नाही आहे. आणि अगदी मंद आचेवर साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला ही खजूर तुपामध्ये परतवून घ्यायची आहे. थोडी सुरुवातीला आपल्याला ही खजूर चिकट असल्यामुळे थोडी ही कृती करायला हार्ड जातं, पण काहीच हरकत नाही. अगदी हळूहळू जसं जसं उष्णता लागेल तशी ती खजूर थोडीशी सॉफ्ट होत जाते. चला तर मग मी मिनिटभर ही खजूर तुपामध्ये परतवून घेते. अगदी लो फ्लेमवर मी साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी ही खजूर तुपामध्ये परतवून घेतलेली आहे. हलकीशी सॉफ्ट झाल्यानंतर आपण जी ड्रायफ्रूटची पावडर तयार करून घेतलेली होती ती सर्व पावडर यामध्ये घालायची आहे आणि चमच्याच्या मदतीने आपल्याला ती व्यवस्थित अशी खजूरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही चमच्याच्या मदतीने करू शकता किंवा एखाद्या फुलपात्राचं जे खालचं बूड असतं त्याच्याने सुद्धा हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ शकता. खजूर थोडीशी चिकट असल्यामुळे हे मिश्रण थोडंसं एकजीव होण्यासाठी वेळ जातो, पण काहीच हरकत नाही. अगदी हळूहळू आपण चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. अगदी 1 ते 2 मिनिटातच ही खजूरमध्ये सर्व पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम इथे मी लोच ठेवलेली आहे. कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर हे मिश्रण जे आहे ते कढईला खाली करपवू शकतं. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्यानंतर ह्या ताटामध्ये मी ही वडी सेट करणार आहे. तर ताटाला सुरुवातीला मी आधीच थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं आणि त्यानंतर हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण गरम असतानाच आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने चमच्याच्या मदतीने किंवा उलथण्याच्या मदतीने आपल्याला ते मिश्रण थापून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपल्याला ही कृती करायची आहे, थंड झाल्यानंतर व्यवस्थित होणार नाही. तर अशा पद्धतीने इथे एक मी वाटी घेतलेली आहे आणि वाटीच्या मदतीने हे मिश्रण मी ताटाला थापून घेते. अशा पद्धतीने वाटीच्या मदतीने हे सर्व मिश्रण मी ताटाला मस्त असं थापून घेतलेलं आहे. त्यानंतर गरम असतानाच आता आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये ह्या वड्या कट करून घेऊ शकता. ही वडी बनवत असताना यामध्ये आपण जे काही साहित्य वापरले आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता आणि रोज सकाळी तुम्ही दुधासोबत ही एक जर वडी खाल्ली तर नक्कीच आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास आपल्याला मदत होते. तर अशा पद्धतीने जर एकदा बनवून ठेवलं तर 15 ते 20 दिवस आरामशीर टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर थंड झाल्यानंतर आता आपण याला डिमोल्ड करणार आहोत. तर हे पहा, अगदी इझिली ह्या वड्या निघून येतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे लाडूसुद्धा बांधू शकता किंवा अशा पद्धतीची वडीसुद्धा तयार करून ठेवू शकता. रोज सकाळी दुधासोबत मुलांना देऊ शकता किंवा स्वतः तुम्ही ही एक वडी खाल्ली तर नक्कीच ती फायदेशीर ठरेल. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.